नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर अ, मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठीचा जो लढा आहे तो सुरू आहे. अ, लाखोच्या संख्येने मराठा बांधव जे आहेत ते मुंबईमध्ये आंदोलन करतायत. आज खरं तर आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्याच अनुषंगाने अ, हे जे मराठा आरक्षणासाठीचं जे आंदोलन आहे ते अधिक तीव्र होतानाचं चित्र जे आहे ते आता आपण अ, आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर सण उत्सव जे आहेत ते चालू आहेत. गावाकडे गणेशोत्सव, गौरी गणपती जे आपण म्हणतो ते चालू आहे. मात्र या सगळ्या गोष्टींची जबाबदारी किंवा आपण एक धुरा जी आहे अ, ती म्हटलं तर महिलांनी उत्तम पद्धतीने सांभाळलेली अ, हे हे जे चित्र आहे ते आपण पाहतोय. खरं तर मी आज pandharpur तालुक्यातील उपरी या गावामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही बघताय की अ, गौऱ्या आणि गणपती इथं बसवलेले आहेत. मात्र एक आगळा वेगळा देखावा या ठिकाणी अ, कदम कुटुंबियांनी केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी मराठा आरक्षणाचा जो लढा आहे ती थीम कुठेतरी या ठिकाणी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण चर्चा करणार आहोत. तर अ, कदमताई आपल्या सोबत आहेत. तर सुरुवातीला सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
रत्नमाला संभाजी कदम.
हं. कसं डोक्यात आलं की असं काहीतरी आपण थीम द्यावी का किंवा मराठा आरक्षणासंदर्भातली काहीतरी थीम द्यावी, कसं कधी सुचलं हे?
म्हणजे आपल्या घरच्याच गाड्या असल्यामुळं माझा मुलगा म्हणला आपण अ, बुलेटवर गाड्या अ, ही बसवू, लक्ष्मी गौराई करू. तर मी म्हणलं ठीक आहे. मग त्यांनी घरात घरात गाड्या आणून दिल्या का मी म्हणलं आता आपण अ, हे मराठा आरक्षणाचाच क- अ, देखावा करू. का करू तर तिथं जरांगे साहेब आपले बसलेत उपोषणाला, आज पाचवा दिवस आहे. मग त्यामुळं त्यांना पण आमचा सपोर्ट पाहिजे किंवा गौराईंचा बी सपोर्ट पाहिजे, आमचा बी सपोर्ट पाहिजे. आणि आजकाल कसं झालंय, शिक्षण घेऊन सुद्धा सगळे मुलं आणि मुली य- किती जरी मार्क पडली तर आपल्या मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं अ, नोकरी काही मिळतच नाही. मग ह्या खाजगी जॉब सारख्या नोकऱ्या कराव्या लागतात. म्हणून मी खाजगी जॉबचा एक देखावा केलाय. खाजगी कितीही शिकली तरी मला आरक्षण नसल्यामुळे मला खाजगी जॉब करावा लागतोय. आणि मा मी कितीही शिकली तरी म आरक्षण नसल्यामुळे मला अ, बाहेर न जा पडता मला शिलाई काम करून सुद्धा अ, पोट भरायचं साधन करावं लागतंय. आणि ह्या गौराई मी बुलेटवर बसवल्या. ती कशासाठी बसवल्या, कारण आता तर दररोजच लोक जातात, त्या लोकांचं तिथं किती हाल आहेत, भरपूर हाल आहेत त्या लोकांचं. त्यांना जेवायला व्यव जेवण व्यवस्थित नाही, इकडून गावाकडून जेवण जात आहे, त्यांची बाकीच्या सगळ्या आंघोळीची सोय नाही, पाण्याची सोय नाही. तिथं लोकांनी सगळं काय वाटेल ते नको सांगाय सांगू वाटत नाही तेवढं तिथं केलंय.
हं.
हा, तरी सुद्धा सरकारने त्या लोकांना काही अ, ही दिलं नाही. अं, आणि म्हणून मी काय केलं, आता माझ्या गौराईच्या माध्यमातून दोन्ही अ, गौराईंना अ, असं बुलेटवर बसवलं, त्यां- त्यांचं पण धाडस केलं आणि मी माझं बी धाडस केलं आणि गौराईंना बोर्ड केला, चलो मुंबई आरक्षण घेऊनच परत येऊ, असा हा देखावा मी केलाय.
मुंबई आरक्षण घेऊनच परत येऊ, असा हा देखावा तुम्ही केला. हं.
आणि हा संदेश अ, ति- अ, माझ्या जरांगे भाऊपर्यंत पोहोचला पाहिजे, की माझ्या गौराई सुद्धा माझ्यासाठी ह्या लढ्याला आलेत आणि आरक्षण मिळवूनच त्या माघारी येणार आहेत, असा संदेश मी माझ्या डेकोरेशनमधून केला आहे.
खरं तर आंदोलन जे आहे ते अजून तीव्र होतानाचं चित्र आहे. अ, अ, आणि आता सध्याचं जर चित्र पाहिलं आपण तर मराठा बांधव तिथं अ, लाखोंच्या संख्येने, मात्र महिला ज्या आहेत त्या मुंबईला जाणार आहेत का? काय काय वाटतंय?
हो, आता ते निघालेत. आता ते आरक्षण घेऊनच परत येणार.
हं.
महिला म- गौराई पण आरक्षण घेऊनच परत येणार आणि महिला पण आरक्षण घेऊनच परत येणार.
आता गौराई उभ्या करायच्या किंवा आता तुम्ही बुलेटवरती अ, बसवल्या आहेत, मात्र ही एक खूप तारेवरची कसरतच म्हणावी लागेल. काय अडचणी आल्या ह्या सगळ्या देखावा करताना?
अडचणी म्हणजे काय, जे आपल्याला ज्याला बॉडी तयार करायची, मग अ, कशा बसवायच्या, बुलेट आत आणून ठेवल्या, मग बॉडी तयार केली आणि ते सगळं आपल्याला जे पाहिजे तसा देखावा सगळा तिथला जरांगे पाटलाचा किंवा आरक्षणाचा देखावा पुढे ठेवूनच हा देखावा अगदी डोळ्यासमोर ठेवूनच हा देखावा तयार केला.
हं. हं. बरं. ते बॉडी वगैरे तुम्ही स्वतः शिवली म्हणला?
हो, मी स्वतः शिलाई मशीन माझी आहे.
ती तुमचीच आहे का?
हो, शिलाई मशीन माझीच आहे.
बरं.
मी शिलाई मशीनवर YouTubeला बघितलं, ते बॉडीची वजन, ही बॉडीची साईज बघितली, किती उंची किती घ्यायची आणि एक दहा मिनिटाच्या वेळातच मी ती बॉडी तयार केली.
हं.
हां.
म्हणजे आधी आधीपासून तुमचं असं काही ठरलेलं नव्हतं की आपण असा देखावा करायचा वगैरे?
असं काही नाही ठरलेलं नव्हतं. अचानकच आमचं ठरलं, की ह्या बुलेटवर बसवायच्या आणि ब बुलेटवर बसवून परत लगेचच माझ्या लक्षात आलं, की आपण आरक्षणासाठी ह्यांना मुंबईलाच पाठवायचं.
हं. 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 बरं.
हो, असं माझ्या लक्षात आलं.
ठीक आहे. आता शेजारी-पाजारी हळदी-कुंकाला बायका येत असतील, गावातल्या महिला येत असतील, काय प्रतिक्रिया आहेत त्यांच्या?
का त्या कालपासून इतकं, इतकं छान तुम्ही केलंय, की ही कुठं असं तालुक्यातच नसेल आणि काल दिवसभर तर इतकी घराला गर्दी होती, की आम्हाला दोन मिनिटं सुद्धा बाहेर जायला वेळ मिळाला नाही.
हं. हं. हं.
कारण एक गेलं का एक. अगदी म्हणजे त्या लोकांना म्हणायला वाट वाटत होतं, की तुम्ही ह्या साईडला उभा राहावा, त्यांना तिथं बसू द्या.
बरं.
एवढी गर्दी काल दिवसभर होती आणि आज पण तसंच आहे.
बरं.
हां.
तर अ, मनोज जरांगे पाटलांचा अ, जे आमरण उपोषण आहे, आज पाचवा दिवस आहे खरं तर.
हं.
अ, बिना जेवता हे कसं वाटतं त्याबद्दल? एक माणूस आपल्यासाठी इतका लढतोय, तळमळीनं लढतोय, काय प्रतिक्रिया आहे?
आपल्याला इतकं वाईट वाटतंय, की अगदी ते चित्र बघितलं म्हणजे डोळ्यातून पाणी येतंय. पण सरकारला त्याची काहीच किंमत कळेना.
हं.
सरकारला सरकारने विचार करायला पाहिजे, बाबा ह्यांचं कित किती वेळा उपोषण झालं, आपण किती वेळा फसवायचं आणि किती वेळा त्यांना असा अ, धोका द्यायचा.
हं.
तर त्यांना अ, आज पाचवा दिवस आहे, आपण ते ल आरक्षण घेतल्याशिवाय ते माघार नाही घेणार आणि आरक्षण घेऊनच ते माघारी येणार.
हं.
असं.
मुख्यमंत्र्यांबद्दल काय वाटतंय? फडणवीसांबद्दल काय वाटतंय? द्यायला पाहिजे होतं या आधी आरक्षण, कसं वाटतंय?
मुख्यमंत्र्यांनी अ, एवढं इव- इतक्या वेळेला उपोषण झालं, इतक्या वेळेला मोर्चा झाला, मराठी बांधवांकडून सगळ्या मतांचा वर्षाव झाला त्यांना, ते निवडून आले, मुख्यमंत्री झाले. मग आता त्यांनी ह्या मराठ्यासाठी, मराठा अ, लोकांसाठी किंवा मराठा आरक्षण ही द्यायलाच पाहिजे.
हं.
मुलं मुलांची अ, मराठ्याची मुलं पाक फार अ, म्हणजे अशिक्षित म्हणजे शिकलेले असून सुद्धा त्यांना असं काम करावं लागतंय ना बाहेर.
हं. हं. हं.
प्रायव्हेटला काम करावं लागतंय, कोणाला रोजगार करायला लागतोय.
हं.
मग मुख्यमंत्र्यांना काय वाटतंय की आपण नुसतं अ, लाडक्या बहिणीला पैसे दिलं म्हणजे काय सगळं काम केलं असं नाही.
हं. हं.
एक तर लाडक्या बहिणीला पैसे दिलं म्हणून मी सगळं काम केलं असं नाही.
हं.
लाडक्या बहिणी त्या मानायला पाहिजेत, कारण लाडक्या बहिणीच्या घरात सुद्धा भरपूर शिकलेली मुलं आहेत. त्या दीड हजार रुपये घेतात, पण मुख्यमंत्र्याबद्दल म्हणजे काय ती समाधानी नाहीत.
हं. हं.
हं, त्यांना समाधान वाटणार नाही. ज्या वेळेला स- लाडक्या बहिणींना सुद्धा आरक्षण मिळेल त्यावेळेलाच समाधान वाटेल.
तर बरेच समाजात पण असे बरेच घटक आहेत, माणसं आहेत की ते ट्रोल करतायत, कशाला मराठ्यांना आरक्षण पाहिजे. आता या या व्हिडिओच्या खाली पण ब- बहुतेक कमेंट्स येतील की बुलेट आहे, दोन दोन बुलेट आहेत. मग त्या माणसांना काय सांगू इच्छिता?
अहो, ही दोन दोन बुलेटन आणि मग हे घेतलं आपण तर ते स्वतःच्या कसं स्वतःच्या किमतीवर घेतलं ना, मग एवढा शिकून काय फायदा आहे?
हं. हं.
आपण जेवढं मुलांना कष्ट करतो, बरं मी म्हणते शेतीत कष्ट करतो, शेतीत आपण राब राब राबतो, त्यांचे आईबाप किती घाम गाळतात, त्यांची मुलं इतकी शिकतेत आणि त्यांना अ, बाहेर गावाला शिकायला घालवतेत, तिथं तर तिथं सुद्धा त्यांचे पैसे भरपूर जातेत, कष्टातूनच जातेत ना.
हं. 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 हं.
आणि मग त्यांना आरक्षण मिळालं तर त्यांना नोकरी मिळेल, आणि नाही आरक्षण मिळालं तर कशी नोकरी मिळणार?
बरं. हं.
म्हणून ती सुद्धा म्हणजे कसं शेतकरी सुद्धा नाराज आहेत सरकारवर.
हं.
हा, लाडक्या बहिणी तर वरून नुसते आहेत पण मनातून अजिबात नाही. हा.
हा लढा जो आहे तो यशस्वी होईल असं वाटतं तुम्हाला?
हो, शंभर टक्के यशस्वी होईल अशी माझी खात्री आहे आणि माझ्या गौराईच्या चरणी मी प्रार्थना करते.
प्रार्थना करताय. तर मनोभावे अ, त्यांनी त्यांची इच्छा जी आहे ती गौराई समोर व्यक्त केलेली आहे आणि अर्थातच अ, गौराई कितपत आशीर्वाद त्यांना देतायत आणि मराठा समाजाला कितपत आ- आशीर्वाद देतायत हे पाहणं खरं तर खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
माझं नाव प्रदीप संभाजी कदम, राहणार उपरी.
हं.
मी अ, म्हणजे आमच्या घरातून जे गौराईचे डेकोरेशन केले हे मराठा आरक्षणाला म्हणजे आपण जाऊ शकतो, अ, पण महिला जाऊ शकत नाही.
हं. हं.
त्याकरता गौराईच्या माध्यमातून आम्ही आम्ही अ, महिलांना हे म्हणजे महिलांनी आमच्या घरच्या ते मनोजदादा जरांगे यांना एक सपोर्ट दिला आहे आणि पाठवलं आहे की असं त्यांना जाता येत नाही म्हणून हे डेकोरेशन माध्यमातून केलेलं आहे.
हं.
पण सरकारने ह्याचे अ, दखल घ्यावी की बाबा अ, सगळेजण जाता येत नाही तरी महिलांनी असा अ, संदेश दिलाय ते सरकारपर्यंत पोहोचावा आणि ह्याचं आरक्षण आम्हाला भेटावं एवढंच.
हं. हं. म्हणजे महिला जरी मुंबईला जाऊ शकल्या नसल्या तरीही घरी या गणेशोत्सवाच्या माध्यमातून, या गौरी गणपतीच्या माध्यमातून त्यांना आरक्षण मिळण्यासाठी किती तळमळ आहे हे कुठेतरी त्या महिलांनी दाखवून दिलंय. हा जो सुंदर देखावा आपण पाहतोय पाठीमागं कदम कुटुंबांनी केलेला आहे. इथं या ठिकाणी पीसी वरती पण अ, गौराईला कम्प्युटर समोर पण बसवलेलं आहे, तिथं मशीन आहे. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी मराठा समाजाच्या त्यांनी या देखावाच्या माध्यमातून या देखाव्याच्या माध्यमातून अ, समाजापुढे मांडलेल्या आहेत आणि अर्थातच सुंदर असा देखावा जो आहे तो आपण या ठिकाणी पाहतोय. एबी मराठी न्यूज, उपरी.